सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी कळवण तालुक्यात जुनी भेंडी गावात पारंपरिक पद्धतीनं बावीस वर्षांपासून भारतात श्रावण महिना सर्वात श्रेष्ठ मानला जाणारा व धार्मिक महिना म्हणजे श्रावण महिना. म्हणजे ब्रह्म विष्णू महेश या त्रिदेव आणि ज्यावेळेस पृथ्वीची रचना केली त्यामध्ये स्वर्गलोक, मृत्यूलोक, पाताललोक यांची रचना केली. त्यावेळेस देवलोकांमधील सर्व देवी देवतांनी श्रावण महिना म्हणजे शिवशंकर भोलेनाथ यांना सर्वश्रेष्ठ म्हणून श्रावण महिना हा फार मोलाचा महिना मानला जातो. या श्रावण महिन्यानुसार भारतात असंख्य गावांमध्ये पहिल्या सोमवारी किंवा दुसऱ्या सोमवारी असे प्रत्येक गावात अखंड हरिनाम सप्ताह विठ्ठल पांडुरंगाच्या कृपेने हा हरिनाम सप्ताह सात दिवसांचा बहुतेक गावामध्ये चालू असतो. या सप्ताहामध्ये भेंडी गावातील हरिभक्त परायण यांच्या गुरुवर्य श्री निवृत्तीनाथ काळे महाराज धोडंबे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक यांच्या कृपा आशीर्वादाने बावीस वर्षांपासून हा हरिनाम सप्ताह अखंड पद्धतीनं चालू आहे. यामध्ये श्री गणपत मोतीराम रौंदळ व श्री हरिभक्त परायण पर रमेश रामचंद्र व श्री हरिभक्त परायण एकनाथ लक्ष्मण रौंदळ व श्री अभिमान र लक्ष्मण रौंदळ, मोहन पगार कळवण तसेच मनोहर दादाजी रौंदळ, दत्तू कारभारी रौंदळ, संदीप मधुकर रौंदळ, भाऊसाहेब दौलत रौंदळ व संदीप मधुकर रौंदळ, बापू दौलत मोरे असे असंख्य हरिभक्तपरायण भक्तमंडळ हजर होते. तसेच पारंपरिक पद्धतीनं अखंड हरिनाम सप्ताह सोहळा चालू ठेवावा अशी ग्रामस्थांची व पंचशील कोशातील भाविकांची हीच भावना आहे. जय हरी विठ्ठल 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 हरी पांडुरंगा. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, भेंडी, कळवण.
स्वामी सद्गुरु
पाये दाखवे आम्हा आरती तुकारामा.
तुने ब्रह्म तुकासी आले हृदय लावले गुराने मस्तक ठेवले आरती तुकाराम. स्वामी सद्गुरु रामा पाये दाखवे आम्हा आरती तुकाराम. आरती एकनाथा.
जगद्गुरु जगन्नाथा एकनाथा
वेद संतान गुरु सकल लोकनाथ. जगद्गुरु जगन्नाथा एकनाथ सुख
जय देव जय देव जय गंगाधर महाराज स्वामी गंगाधर महाराज. जय भावे अति वाळू मनोभावे अति वाळू गंगाधर महाराज स्वामी गंगाधर महाराज. वखारवाडी जन्मभूमी परमार्थाचे लागले हो सर्व भावे गुरुराज स्वामी गंगाधर महाराज. भावे अति वाळू मनोभावे अति वाळू गंगाधर महाराज स्वामी गंगाधर महाराज. वखारवाडी गाव सोडून दोन्ही गावे भक्तिभावाचा तो गंगाधर महाराज स्वामी गंगाधर महाराज. प्रेमे भावे अंगी वाळू, मनोभावे अंगी वाळू, गंगाधर महाराज स्वामी गंगाधर महाराज. ज्ञानी आले धनमुळा भक्ती लावे, दान मोठा समाधान मनोबले राज स्वामी गंगाधर महाराज. प्रेमे भावे अंगी वाळू, मनोभावे अंगी वाळू, गंगाधर महाराज स्वामी गंगाधर महाराज. मंजरी तान लावणी निसोनी वाचे कर मारुती बालका म्हणून सोडून बैसले वैकुंठराज स्वामी गंगाधर महाराज. प्रेमे भावे अंगी वाळू, मनोभावे अंगी वाळू, गंगाधर महाराज स्वामी गंगाधर महाराज.
आनंद भोजन
श्री अनंत मधुसूदन
पद्मनाभा नारायणा अनंत गणा विनाशा
जगद्व्यापका जनार्दना सकळ देवा दे देवा
कृपाळादि केशव
आदि केशवा
महानंदा मानवा
सदा शिवा सहस्रूप
सदाशिवा सदरूपा
चक्रधरा विष्णुपा
गरुड ध्वजा करुणा करा
सहस्रपादा सहस्रकरा
क्षीरसागरा शेषशयना
शेषशयना
कमलनयना कमलापती
कामिन मोहन मदन मूर्ती
कामिनी मोहन मदन मूर्ती
भवतारका धरिता
वामन मूर्ती त्रिविक्रमा
वामन मूर्ती त्रिविक्रमा जगमिथ्या जग जीवना बाळरांगना बाळकृष्णा मज ठाव द्यावाजी चरणी भवबंधनी सोडवावे कृपाळवाजी केशवा
अगाये सगुणा निर्गुणा वसुदेव देवकी नंदना तुका आला लोटांगणी करीतसे विनवणी सकळ देवा आदी देवा महानंदा महानुभवा
सदाशिवा सदरूपा विश्वास वाक्य तोषावे
आता विश्वास के देवे दोषी मज द्यावे पसाये दाने तया सत्कर्मी रती वाढो दुरितांचे तिमिर जावो
जे कळाचे व्यंकटे सांडू उठा परस्परे जडो मैत्र जीवन
सूर्य
जे वांछितो ते लावो प्राणी जात हे ईश्वरी निष्ठांची मांडी आडी तया कल्पतरुचे आरव
वर्ष ते सकळ मंगळी अनवरते भूमंडळी भेटो तया होता चेतना चिंतामणीचे गाव
बोलते जे अर्णव पुरुषांचे मार्तंड जे तापहीन
चंद्रमणे जे आलांछना हे सदाई सर्व सज्जन सोयरे होतो पूर्ण होऊन तिन्ही लोके आणि ग्रंथ उपजे दुष्टा दुष्ट विजय होवावे होईल जो दान पसावो
किंबहुना सर्व सुखी वंचित आदी लोके अखंडित विशेषी लोके येत मनेस विशेष गाव तेने वरज्ञान देवो सुखिया येणे वरज्ञान देवो सुखिया झाला.
तेने वरी ज्ञान देवो सुखिया झाला.
मागणे ते तुझ प्रती आहे या संताशी निर्वेची मज दे
ऐसे तरी तू पाय पांडुरंगा
तुझे काय न मागू देवा
तुका म्हणे आता उदार होई या संताशी निर्वेची मज दे.
मज ठेवे पायी संताचे आणि का तुझे काय ज्ञानदेव
आणि तुझे काय न मागू. ज्ञानदेव तुकाराम
हा तुकाराम तुकाराम.
तुकाराम
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज.
जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु महाराज की जय.
ऐका, या आवाजाकडे लक्ष द्या. आत्मउन्नती विश्वशांती सच्चिदानंद केरोबा महाराज, नित्यानंद गंगाधर महाराज, तसेच दत्तूबाबा बगडूकर, सच्चिदानंद केरोबा महाराज, गंगाबाबा दत्तूबाबा बगडूकर यांच्या आशीर्वादाने गुरुवारी निवृत्तीनाथ महाराज काळे गुरु दत्त संस्थान त्र्यंबकेश्वर बाबांच्या कुशल मार्गदर्शनाखाली चालत असलेला आपला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण कीर्तन महोत्सव, त्यातील आज चौथ्या दिवसाची सेवा अनंत महाराज हरिभक्त पारायण अनंत महाराज काजवाडेकर यांचा दणदणीत खणखणीत असा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आजची.